ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. कर्मामागची पाच कारणे भाग एक. ओव्या आहे तीनशे पंधरा ते तीनशे तीस आणि गीतेचा श्लोक आहे चौदावा. कर्म कोणत्या पाच कारणांकडून घडून येते ते भगवंत स्पष्ट करत आहेत.
श्लोक चौदावा. अधिष्ठानम तथा कर्ता करणम च पृथग्विधम विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. शरीर, जीव, निरनिराळ्या प्रकारची इंद्रिये, प्राणापानादिकांचे निरनिराळे व्यापार आणि पाचवे कारण म्हणजे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता ह्या होत.
तैसी यथा लक्षणे आईके कर्म कारणे तरी देह हे मी म्हणे पहिले येथ.
त्या मोत्यांच्या वजनाच्या बारकाईप्रमाणे कर्मांची कारणे ज्यांच्या त्यांच्या लक्षणास धरून सांगतो ती ऐक. आता त्या पाच कारणांपैकी देह हे पहिले कारण आहे असे माझे म्हणणे आहे.
यया ते अधिष्ठान ऐसे म्हणजे ते याचे उद्देशे जे स्वभोग्येसी वसे भोगता येथ.
या देहाला अधिष्ठान असे म्हणतात. याचे कारण एवढेच की भोगता जो जीव तो आपल्या सुखदुःखादी भोगांसह येथे म्हणजे या देहात राहतो.
इंद्रियांच्या दाहे हाती जाचोनिया दिवो राती सुख दुःखे प्रकृती जोडी जती जिये.
इंद्रियरूपी दहा हातांनी रात्रंदिवस श्रम करून जी सुखदुःखे प्रकृतीकडून मिळवली जातात
तिये भोगावया पुरुखा आन ठावोचे नाही देखा म्हणून अधिष्ठान भाखा बोलीजे देह.
ती सुखदुःखे भोगण्याकरता देहाशिवाय जीवाला दुसरी जागाच नाही, म्हणून देहास अधिष्ठान असे म्हणतात.
हे चोवीसाही तत्वांचे कुटुंब घर वस्तीचे तुटे बंध मोक्षाचे गुंथाडे येथ.
चोवीस तत्वरूपी कुटुंबाच्या राहण्याचे देह हे घर आहे आणि या देहात बंधमोक्षाची गुंतागुंत उलगडली जाते.
किंबहुना अवस्थात्रया हे अधिष्ठान धनंजया म्हणून देहायया हेची नाम.
फार काय सांगावे अर्जुना, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थांना हा देह आधार आहे, म्हणून या देहाला अधिष्ठान हेच नाव आहे.
आणि करता हे दुजे कर्माचे कारण जाणीजे प्रतिबिंब म्हणीजे चैतन्याचे जे.
आणि कर्माचे दुसरे कारण कर्ता हे समजावे. ज्या कर्त्याला म्हणजे जीवाला चैतन्याचे प्रतिबिंब असे म्हणतात.
आकाशाची वर्षे नीर ते तळवटी बांधे नाडर, मग बिंबोनी तदाकार होय जेवी.
आकाशच पाण्याची वृष्टी करते, त्या पाण्याचे खाली पृथ्वीवर डबके बनते. मग आकाश त्या डबक्यात प्रतिबिंबित होऊन ज्याप्रमाणे त्या डबक्याच्या आकाराचे होते.
का निद्रा भरे बहुवे राया आपण पे ठाऊवे नव्हे, मग स्वप्नीची या सामावे रंकपणी.
अथवा अतिशय निद्रेच्या भराने राजा आपण आपल्याला स्मरत नाही, मग त्याला आपण दरिद्री आहोत असे स्वप्न पडते, तेव्हा तो स्वप्नातील भिकारीपणात तद्रूप होतो.
तैसे आपुलेनी विसरे चैतन्याची देहाकारे, आभासोनी आविष्करे देहपणे जे.
त्याप्रमाणे आपल्या स्वरूपाची आठवण न राहिल्याने चैतन्यच देहाच्या आकाराने भासून मी देह आहे असे मानावयास लागते.
जया विसराच्या देशी प्रसिद्धी गा जीवू ऐसी, जेणे भाषा केली देहेसी आघवा विषयी.
अर्जुना, अशी चैतन्याने आपली विपरीत समजूत करून घेतली म्हणजे त्याला जीव असे म्हणतात. त्या आभासरूपी जीवाने देहाबरोबर सर्व गोष्टींसंबंधी शपथपूर्वक करारमदार केला आहे.
प्रकृती करी कर्मे ती म्या केली म्हणे भ्रमे, येथ करता येणे नामे बोलिजे जीवू.
प्रकृती जी कर्मे करते ती कर्मे मी केली असे जीव भ्रमाने म्हणतो, म्हणून जीवास कर्ता असे म्हणतात.
मग पाते यांच्या केशी एकीच उठी दिठी जैसी, मोकळी चवरी ऐसी चिरीव गमे.
मग ज्याप्रमाणे एकच दृष्टी पापण्यांच्या केसातून बाहेर पडली असता ती दृष्टी अखंड असते, परंतु चौरीच्या केसाप्रमाणे चिरलेली वाटते.
का घरा आतुल एकू दीपाचा तो अवलोकू, गवाक्ष भेदे अनेकू आवडे जेवी.
घरात असणाऱ्या दिव्याचा एकच प्रकाश निरनिराळ्या झरोक्यातून बाहेर पडला म्हणजे ज्याप्रमाणे अनेक प्रकाश आहेत असे भासते.
तेवी बुद्धीचे एक जाणणे श्रोत्रादी भेदे येणे, बाहेरी इंद्रियपणे फाके जेका.
त्याप्रमाणे बुद्धीचे एकच ज्ञान या वेगवेगळ्या श्रोत्रादी इंद्रियांच्या द्वारा वेगवेगळे होऊन इंद्रियांच्या आकाराने बाहेर पसरते.
ते पृथकविध करण कर्माचे इया कारण, तिसरे गा जाण नृपनंदना.
हे राजपुत्र, ती निरनिराळी ज्ञानेंद्रिये या कर्माचे तिसरे कारण आहे असे समज.
भगवंत श्लोकात सांगत आहेत की कर्म शरीर, जीव, निरनिराळ्या प्रकारची इंद्रिये, प्राणापानादिकांचे व्यापार व इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता या पाच कारणांकडून कर्म घडून येते. मनुष्य चालणे, बोलणे, पाहणे, वास घेणे वगैरे कोणतेही कर्म करतो तेव्हा त्यावेळी कर्मसिद्धीस जाण्यासाठी पुढील पाच गोष्टी प्रेरक म्हणून काम करतात. कर्म जेथून घडायचं आहे ते स्थान म्हणजे शरीर, कार्य करणारी शक्ती म्हणजे जीवात्मा, कार्य करण्यास लागणारी विविध उपकरणे म्हणजे इंद्रिये, कार्य निष्पन्न होण्यासाठी विविध व्यापार म्हणजे कर्मेंद्रियांच्या हालचाली आणि इंद्रियादिकांच्या ठाई वास करणाऱ्या प्रेरक देवता म्हणजे दैव. अशी पाच कारणे कर्म करण्यास प्रेरक ठरतात असं सांख्यशास्त्रात सांगितलेलं आहे. त्यातील पहिली चार कारणे ही सर्वच तत्वज्ञानांच्या शाखांना मान्य होणारी आहेत. पाचवे दैव या कारणाविषयी मतभेद आहेत. दैव म्हणजे अदृष्ट, विष्णू, परमात्मा, सर्वांतर्यामी असणारा ईश्वर असे अर्थ टीकाकारांनी सुचवलेले आहेत. परंतु दैव म्हणजे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता हा अर्थ बहुतांशी टीकाकारांना मान्य आहे. ज्ञानदेवांनीही तोच अर्थ स्वीकारलेला आहे. ज्ञानदेवांनी या श्लोकावर टीका करताना लक्षपूर्वक ऐक असे सांगून श्लोकातील पाच कारणे कोणती ते स्पष्ट केलं आहे. शरीर या पाच कारणातील पहिलं कारण आहे शरीर. त्यालाच अधिष्ठान असं नाव आहे. त्याचे कारण सांगताना ज्ञानदेव म्हणतात की अधिष्ठान म्हणजे ठिकाण. जीवाची वस्ती शरीरातच असते म्हणून शरीर हे अधिष्ठान आहे. सुखदुःखादी विषयांचे भोग त्याला शरीराच्या द्वारेच घडतात. हे विषय उपभोगण्यासाठी दुसरे स्थानच नाही, म्हणून शरीराला अधिष्ठान असं म्हणतात. शरीराला अधिष्ठान म्हणण्याचं दुसरं कारण असं आहे की सांख्यांनी जी प्रकृतीची चोवीस तत्वे सांगितली आहेत त्या चोवीसही तत्वांचे घर देहच आहे व बंधमोक्षाची गुंतागुंत सुद्धा याच देहात सोडवली जाते. शरीराला अधिष्ठान म्हणण्याचं तिसरं कारण असं आहे की जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीनही अवस्थांचे स्थान सुद्धा देहच आहे, म्हणून याला अधिष्ठान म्हटलं जातं. अशा प्रकारे ज्ञानदेवाने शरीराला अधिष्ठान का म्हणतात त्याची तीन कारणं सांगितली आहेत. कर्ता. भगवंतांनी श्लोकात कर्माचे दुसरे कारण कर्ता असं सांगितलं आहे. कर्ता म्हणजे जीव. परब्रह्मस्वरूप जीव हे चैतन्याचे प्रतिबिंब आहे असे तात्विकदृष्ट्या म्हटले जाते. ज्ञानदेव उदाहरणाने ही गोष्ट स्पष्ट करतात. आकाश पाण्याची वृष्टी करते, पण ते पाणी पृथ्वीवर डबक्याच्या रूपात साठते. नंतर आकाशच त्या डबक्यात प्रतिबिंबित होऊन डबक्या एवढे बनते. तसेच परमात्मा स्वरूपापासून सृष्टी बनते. देह आकाराला येतो, त्या देहात परमात्म्याचे प्रतिबिंब पडते व ते देहापुरते मर्यादित दिसते. हे जे प्रतिबिंबित परमात्मा स्वरूप म्हणजे जीव, तोच कर्माचा कर्ता असतो.
दुसरा दृष्टांत दिला आहे स्वप्नाचा. राजा निद्रिस्त झाला की स्वप्न पाहतो, त्यात तो स्वतःला दरिद्री आहे असे बघतो. जोपर्यंत स्वप्न असते, जागृती आलेली नसते, तोपर्यंत तो स्वप्नातील भिकारीपणाशी तद्रूप झालेला असतो. त्याप्रमाणेच देह म्हणजे परमात्म्याला पडलेले स्वप्न आहे व तो या स्वप्नातील देहाशी तद्रूप झालेला आहे. हा त्या देहाकडून घडणाऱ्या कर्माचा कर्ता आहे. कारण तो चैतन्य स्वरूप असूनही त्याचे ज्ञान नसल्यामुळे तो स्वतःला देहच मानायला लागतो. अशी विपरीत समजूत करून घेतली की त्या परमात्मा तत्वालाच जीव असं म्हणतात. या स्वप्नवत असलेल्या जीवाने देहाबरोबर करार मदार केलेला आहे. मग प्रकृतीकडून जी कर्मे होतात ती जीव स्वतःचीच मानतो. जीव हे कर्माचे दुसरे कारण आहे. तिसरं कारण आहे पृथकविधम करणम. करण म्हणजे वेगवेगळी कर्मे करण्यास आवश्यक असणारी वेगवेगळी इंद्रिये. ज्ञानेंद्रियांमार्फत बाह्य गोष्टीचे ज्ञान होत असते. बुद्धी ही जाणण्याची शक्ती खरं तर एकरूप असते, परंतु वेगवेगळ्या इंद्रियांच्या रूपाने बाहेर पडत असल्यामुळे विभक्त झाल्यासारखी वाटते. श्रोत्रेंद्रियांकडून शब्द ऐकते, त्वचेकडून स्पर्शज्ञान करून घेते, नेत्रेंद्रियांकडून रूप पाहते, रसनेकडून चव जाणते व घ्राणेंद्रियांकडून गंध जाणते. नेत्रांची दृष्टी एकच असते, पण पापण्यांवरील केसामुळे ती चिरल्यासारखी दिसते किंवा घरातील एकाच दिव्याचा प्रकाश अनेक खिडक्यामुळे अनेकसा आहे असे वाटते. त्याप्रमाणे बुद्धीचे एकच ज्ञान इंद्रियांच्या रूपाने बाहेर पसरते. ही ज्ञानेंद्रिये हे कर्माचे तिसरे कारण आहे. पुढील दोन कारणांचे ज्ञानदेवांनी केलेले विवरण आपण उद्या पाहू.